मेळावा झालेला आहे, त्याबद्दल तुमचं काय मनोगत आहे? कशा प्रकारे मेळावा झाला आहे आणि भविष्यात कशा प्रकारे काम करणार?
Republican Party of India Athawale श्रमिक ब्रिगेड यांचा या संघटनेचा कार्यकर्ता मेळावा आणि पदनियुक्ती समारंभ आज पुणे येथील ज्या पंडित जवाहरलाल नेहरू नाट्यगृहामध्ये आयोजित केला होता. यामध्ये सुमारे शंभर पदाधिकाऱ्यांना पद देऊन त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि यात संपूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्रातली पदं असतील, जिल्ह्यातली पदे असतील, तालुक्यावरील पदे असतील आणि शहरातली पदे असतील, अशी सर्व पदं देऊन या ठिकाणी त्यांचा पदनियुक्ती करण्यात आलेली आहे. रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेड हे नेहमीच गोरगरीब जनतेसाठी, श्रमिकांसाठी, कष्टकऱ्यांसाठी लढा देत असतं. त्यांच्या न्याय हक्कासाठी भांडणं, न्याय हक्कासाठी लढत असतं, न्याय हक्क त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी अग्रेसर असतं. आणि या भविष्यात देखील रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडच्या वतीने जनमानसांसाठी, जनमानसांच्या न्याय हक्कासाठी तीव्र असे लढे, आंदोलने केली जातील आणि संघटने संघटन हे मजबूत करून केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी संघटना कार्यरत राहील अशी सर्व पदाधिकाऱ्यांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. आणि मी देखील साहेबांच्या नेतृत्वाखाली ही संघटना बळकट करण्यासाठी विशेष प्रयत्न करत राहील.
अ, जे कामगार आयुक्त आयुक्तालय आहे पुण्यातलं किंवा मुंबईतलं, ते अतिशय संथगतीने काम करतं. लोकांना त्रास होतो तिथं, का वार वारंवार कारखान्यावर कार्य, कारखान्यावर कार्य, त्या ठिकाणचं जे काम आहे फार संथ आहे, निर्णय ल- लवकर लागत नाही त्या ठिकाणी. त्याबद्दल अ, तुमच्याकडे काय करता येईल का?
असे कामगार आयुक्त कार्य पण जी त्यांची प्रो प्रोसिजर आहे ती तारखा ता हे करणं, कारण शेवटी कंपन्या ज्या असतात किंवा कारखानदारी असती, याचे मालक त्या लोकांना काही आर्थिक देवाणघेवाण करत असतील असं सुद्धा आम्हाला संशय वाटतो. आणि विलंब, न्याय प्रक्रियेत विलंब लावतात, त्यामुळं खऱ्या कामगारांना, वंचितांना, कष्टकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी विलंब होतो. याविरुद्ध देखील आम्ही त्याचं क-, कारण शोधून यापुढील काळात कामगार आयुक्तांच्या विरोधात देखील आंदोलन करण्याची यापुढे आमचा मानस आहे.
तर आता पी एफचा, E S E C E S आयचे पण फार अडचणी आहेत, त्या सोडवण्यासाठी काय करणार आहे?
कामगारांची निश्चितच पी एफच्या, ई एस आयच्या अडचणी आहेत. अनेक वेळ ठिकाणी कामगारांना कामगार दाखवलं जात नाही, त्यांचा पी एफ भरला जात नाही, अशा बरेच असंख्य अडचणी आहेत. त्यामुळं पी खर कर्जत जामखेडचं पण आमच्याकडे उदाहरण आहे की पंचायत नगरपंचायतीमध्ये काम करणारे असंख्य सफाई कामगार, त्यांचा पी एफ भरला जात नाही. त्यासाठी सुद्धा आम्ही लढा दिलेला आहे. तिथले महापौर असतील, नगर परिषद अध्यक्ष असतील, यांना यांच्यासमोर आम्ही आंदोलन करून त्या लोकांचा पी एफ भरण्यासाठी आम्ही विशेष प्रयत्न केलेले आहेत. आणि अशा आमच्याकडे जर तक्रारी आल्या संघटनेकडे की ज्यांचा पी एफ कट होत नाही किंवा त्यांचे काही पी एफ संदर्भात किंवा इतर शासकीय देणे देयाबाबत तक्रारी आल्या तर संघटना निश्चितपणे त्यांना मदत करेल आणि त्यांच्यासाठी संघर्ष करून त्यांना ते उपलब्ध मिळवून दे देण्याचा मानस.
पुणे महानगरपालिकेमध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये याच जो पी एफ आहे, या पी एफचा अकराशे कोटी रुपयाचा घोटाळा आहे.
आरोग्य आर
हो, ते ते सुद्धा आमच्या कानावर आलेलं आहे. निश्चितच त्या ठिकाणी घोटाळा आहे, त्याचा ते पण वाचा फोडण्याचं काम रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेड करणार आहे.
ई एस I म्हणजे आरोग्य विमा हा कामगारांना मिळतच नाही. कुठल्याच हॉस्पिटलला किंवा कुठल्याही ठिकाणी इतक्या म्हणजे त्यांचा प्रॉब्लेम आहे, त्यांना कोण दाद देत नाही. त्याबद्दल तुमच्याकडे काय योजना आहे, काय करणार?
हा म्हणजे आरोग्याबाबत ज्या हे आहेत, निधी आहेत, ते मिळवून देण्यासाठी शासन दरबारी भांडणं आणि शासन याबाबत केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री या आठवले साहेब यांच्या माध्यमातून जे आरोग्यमंत्री असतील, कामगार मंत्री असेल, यांच्याशी हे करून ब बैठक घेऊन ते प्रश्न मार्गी लावण्याचा आमचा निकष आहे.